मोरवाडा चौकातील भ्रष्टाचाराविरोधात तीव्र आंदोलन, अनावश्यक डिव्हायडर हटवण्याची मागणी. मोरवाडा चौक परिसरातील भ्रष्टाचारामुळे उभारण्यात आलेल्या अनावश्यक डिव्हायडरमुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली असून त्याविरोधात आज सकाळी 11:30 वाजता पिंपरी चिंचवड मनपा मुख्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व कष्टकऱ्यांचे नेते डॉक्टर बाबा कांबळे यांनी केले. आंदोलनात रिक्षा, टॅक्सी चालक मालक, टपरी पथारी व्यावसायिक आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. आंदोलकांनी मनपा प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत पुढील प्रमुख मागण्या मांडल्या. मोरवाडा चौकातील अनावश्यक डिव्हायडर त्वरित हटवावेत. टपरी पथारी हातगाडी व्यावसायिकांना कायदेशीर परवाने द्यावेत. अतिक्रमणाच्या नावाखाली होणाऱ्या कारवाया तात्काळ थांबवाव्यात. व्यावसायिकांना कायमस्वरूपी गाडे उपलब्ध करून देण्यात यावेत. टपरी पथारी व हातगाडी धारकांना न्याय मिळवून द्यावा. या आंदोलनाला बहुजन कष्टकरी जनता महिला आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा मीनू दिदी आणि मुख्तार सिंग गिल तसेच हरजिंदर कौर व अमरजीत कौर आठवाल यांनी एकत्रितपणे पाठिंबा दर्शवला असून प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. महाराष्ट्र
माझं नाव मीनू गिल आहे. मी महिला कष्टकरीची आघाडी राष्ट्रीय आघाडी पदावर आहे. बाबा कांबळेच्या वतीने मी या आंदोलनात सामील झाले. या आंदोलनाचा कारण हा आहे की इथे डिवायडर जो बांधलेला आहे चौकात, अक्षरशः महानगरपालिकेच्या समोर हा डिवायडर बांधला गेला आहे, ज्याच्याने लई लोकांना जीवाशी खेळावं लागलं आहे आणि याच्यात खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे. ते आता आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही हा आंदोलन केला आहे. आता याच्यापेक्षा यांनी जर 4 दिवसाचा वेळ दिला आहे, 4-5 दिवसाचा, या 4-5 दिवसात त्यांनी जर हे डिवायडर हटवलं नाही तर पुढचा हा आंदोलन खूप मोठा होईल आणि तो आंदोलन आमदार खासदारांच्या घरावर होईल, कारण याची आमदार आणि खासदारांनी पर्सनली जबाबदारी घ्यावी. बस एवढे माझे दोन शब्द बोलू.
हम सब हम सब. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा.